स्वरूप असणार आहे आणि तुम्ही आज काय संदेश दिलेला आहे?
मी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संतभूमी मराठवाड्यामध्ये निसर्गाची झालेली जी काय निसर्गाचा कोप आहे त्या किंवा नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, त्या आपत्तीनुसार संतभूमी मराठवाड्यात यापूर्वीचा इतिहास पाहता काही शेतकरी हवालदिल होऊन आत्महत्या करण्याची शक्यता आहे.
अरे कोण ना मागे फोन तसाच असं ठेवला
म्हणून संत ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी जशी मी 2014 साली काढली होती तशी आता 25 साली काढत आहे. कारण मला इतकं वाईट वाटतं की इतका आपला मराठवाडा चांगला ऐतिहासिक क्रांतिकारी आणि संतभूमी असताना काही शेतकरी हवालदिल होतात, आपल्या मुलांना, बायकोला, आपल्या आईवडिलांना वाऱ्यावर सोडतात.
त्यांना थोडंसं मागं सरका दादा, ठीक आहे, थांबले सरका मागे.
तर हे हा अपमान वारकरी संप्रदायाचा, आमच्या संतांचा, छत्रपती शिवरायांचा, आणि म्हणून मी तमाम वारकरी संप्रदायाचे आमच्या संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ आणि वारकरी साहित्य परिषदेचे आमचे सुभाष गवळी महाराज असतील, बाकीचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून गावोगावी आता परत याच्यानंतर हरिपाठ मंडळाच्या दिंडी काढणार आणि आव्हान करणार की आपला कोणीही बांधव आत्महत्या नाही केला पाहिजे, त्याला समाज दुरुस्ती आणि मानसिक आधार देण्यासाठी आपण विडा उचला. म्हणून आम्ही ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेतलेली आहे की आम्ही आमच्या संतभूमी मराठवाड्यामध्ये एकही शेतकरी आत्महत्या होऊ देणार नाही म्हणजे नाही. मग बाकीचं त्याचं पर्सनल जे जीवन आहे फक्त त्याच्या मानसिक आधारावर असतंय, बाकी समस्या कोणाला सुटत नाही. आणि म्हणून आम्ही तुकोबारायांचे सांगितले, आनंद निर्भय असो भलती काही सुख दुःख आम्हा नाही चाल. आम्ही या भौतिक समस्या मानत नाही. आम्ही आमचं जीवन आणि जबाबदारी आणि कर्तव्य याच्यासाठी आम्ही जगणार आणि म्हणून आत्महत्या करणार नाही, करून देणार नाही. या भूमिकेतून आमचा हा 8 जिल्ह्याचा दौरा आहे.
बरं, तुम्ही आता सांगितलंय की पण 32,000 कोटींची मदत सरकारने केलेली आहे, तरी पण तुम्ही जनजागृती करताय, म्हणजे मग आता
नाही, सरकारचं काम आहे, सरकारचं काम आहे टॅक्स घेणे आणि त्या पैशातून समाजाला सुविधा देणे. आमचं काम आहे समाज मन दुरुस्ती, मानसिक आधार देणे. समस्या म्हणजे जीवन नाही, जीवन म्हणजे न लगे मुक्ती आणि संपदा, संत संगती ही सदा. संतांच्या विचाराच्या सहभागासाठी आपण जगलो पाहिजे आणि जबाबदारी पार पाडली पाहिजे. या जन्मातली हा मनुष्य देह मिळालेला आहे, त्याचा आनंद लुटला.
पाहिजे. त्यामुळं सरकारचं काम सरकार, आमचं काम आहे मानसिक आधार देणे, समाज मन.
थांबा. ते मानसिक आधार तर मात्र प्रशासनाने जर समजा हे सगळे त्यांना मदत केली तर हे मानसिक आधार देण्याची गरजच नाही ना. आत्महत्या करणं थोडी हे.
मी समजा जर मी एक जिल्हा परिषद सदस्य, मला वाटलं आमदार होऊया, आमदार मंत्री हो, राज्यमंत्री, पण मंत्री हो, मुख्यमंत्री हो, पंतप्रधान हो, मनाच्या वासना थांबत नाहीत. पण त्या समस्या जीवनातल्या भोगवाद, बुभुक्षवाद, चंगळवाद आहे. आपले कष्ट, जबाबदारी आणि निसर्गाचा आलेला कोप, न लगे रुसावे अनेका बहुता आपुल्या संचिता वाचूया. निसर्गाचा कोप आहे. एखाद्यानं गुन्हा केला तर त्याच्यासाठी घटना आहे, कायदा आहे, पण निसर्गाच्या कोपासाठी घाबरून आत्महत्या हे काय योग्य आहे काय संतभूमी मराठवाड्यात?
बरोबर. महाराज, तुम्ही जे करताय ना हे खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहता ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मात्र शेतकरी ह्या ग्रामीण भागात असतो, तुम्ही शहरी भागामध्ये कार्यक्रम घेताय, यामधनं काय तुम्ही राजकीय नेत्याला तुम्ही व्यासपीठावर बोलवले.
नाही, एक रामदासजी आठवले जे आहेत ते आमचे 2 10 10 11 11 11ला आमची संघटना स्थापन रजिस्टर झाली, 10 सालापासून काम करतोय. तर रामदास आठवले हे अत्यंत समाजहिताचे लोकनेते आहेत. ते आज संभाजीनगरला योगायोगाने येणार होते. नंबर 1, संजय शिरसाटांनी त्यांच्या खात्यातून तमाम दिंड्यांना 20,000 रुपये मानधन दिलेलं आहे व्यसनमुक्तीतून. नंबर 2, आणि ते येणार होते पण आले नाहीत. पण रामदासजी योगायोगाने आले होते, ते आले, ते आजच नाही, त्यांनी आम्हाला 1 कोटीची गाडी दिल्या वारकरी साहित्य परिषदेला.
अहो थांबा, बोला बोला. हा, तुम्ही काय बोला, बोला, ते कंटिन्यू करा.
नाही, म्हणून आम्ही राज्यकर्ते काय कोणचेच आमचे शत्रू नाहीत, आम्ही काय राजकीय नाही आहे. आज आमच्या संघटनेच्या पाठीशी जर कोणी राहणार असेल, आमच्या माध्यमातून आमच्या तमाम आता गाव तिथं महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून सुद्धा व्यसनमुक्तीचा उपक्रम शिरसाटांनी आम्ही राबवणार आहोत. पण आता उद्या मंत्री जे आहेत त्यांना सन्मान द्यायचा की नाही म्हणून आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. आणि शहरात एवढ्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 8 जिल्ह्यात घेत आहोत आणि त्याच्यानंतर मग गावोगावी आम्ही महिला हरिपाठ मंडळ काढणार आहेत ना, आम्ही दिंड्या काढून कारण मराठवाड्यातले वारकरी संप्रदायाने हा विडा आणि शपथ घेतलेली आहे, शेतकरी आत्महत्या होऊन देणार नाही आणि संतभूमी मराठवाडा बदनाम होऊन देणार नाही.
बरं, शेवटचा माझा प्रश्न आहे तुम्हाला. एक ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना उपयोजना काढण्यात आल्या होत्या, त्याच्यात तुम्ही समाधानी आहात का? त्या मिळतात का?
नाही, योजना शासन 35 कोटी रुपये वारकऱ्यांना कोरोना काळात कीर्तनकारांना, फडकऱ्यांना अनुदान मिळावं म्हणून मंजूर करून घेतले होते. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि काय सुविधा दिल्या म्हणजे त्यांनीच त्यांच्याकडे सामाजिक न्याय खातं होतं शिरसाटांच्या अगोदर, त्यावेळी त्यांनी सुरुवात केलं. त्यांनी 1200ला दिलं, शिरसाटांनी 2000 दिंड्याला दिलं.
वारकऱ्यांना मदत करताना कोणाचे हात कापत नाही, कुठलंही सरकार असू दे, पण त्यांच्यापर्यंत जाऊन वारकऱ्याच्या समस्या वारकऱ्यांना घेऊन सोडवणे आणि सद्विचार समाजात आणणे यासाठी वारकरी साहित्य परिषदेची स्थापना आहे. आणि शेतकरी आत्महत्या रोखणे हे आमचं नैतिक कर्तव्य आहे, आमचं म्हणजे तमाम वारकऱ्यांचं. आणि ते समाजापर्यंत आता शहराच्या ठिकाणातून घराघरात पाठवायची जबाबदारी आपल्यासारखे पत्रकार बांधव आमच्याबरोबर आहेत. शाबासकी द्यायला.
Okay okay okay.
Ramakrishna Hari.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सब संतन की जय.
एक मिनिट, मी आता काकाजींना आपलं.
न व्हावे. हे माईक करते. भाव होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान. हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञाने.